ग्रंथाचा कर्ता कोण आहे? भगवंत आहे.
स्वमुखे आपण सांगतो श्री विष्णू, स्वमुखे आपण सांगतो श्री विष्णू, श्री गीता प्रश्न अर्जुनाची, श्री गीता प्रश्न अर्जुनाची.
स्वमुखे आपण सांगे तो श्री विष्णू, श्री गीता हा प्रश्न अर्जुनेसी. कर्ता भगवंत आहे, श्रोता अर्जुन आहे. हे बघा, वक्ता श्रेष्ठ आहे, श्रोताही श्रेष्ठ आहे आणि विषय सुद्धा काय आहे? कधी कधी वक्ता श्रेष्ठ असतो, श्रोता श्रेष्ठ असतो, पण विषय कनिष्ठ असतो. कधी विषय श्रेष्ठ असतो, वक्ता श्रोता कनिष्ठ असतो. इथे वक्ता श्रेष्ठ, श्रोता श्रेष्ठ आणि विषय सुद्धा काय आहे? श्रेष्ठच आहे. तो आपला पवित्र धर्मग्रंथ आहे. मग तो अर्जुनालाच का सांगितला? मी आज तुम्हालाच प्रश्न विचारणार आहे, तो अर्जुनालाच का सांगितला? अर्जुनाचे निव्याजे गीता प्रकाशुनी श्रीराजे, संसारा एवढे थोरवचे फेडिले जगाचे. अर्जुनाचं एक निमित्त होतं, निमित्त. अर्जुनाला मोह झाला होता, मोह. कुणाचा मोह झाला होता? भगवंताची ती लीला आहे. भगवंताच्या लक्षात आलं आता हे युद्ध होईल, युद्धामध्ये पांडवांचा विजय होईल, हे राज्य करतील, पण खरं ज्ञान यांना कधी भेटेल? म्हणून भगवंताने एक लीला केली, लीला. अर्जुन म्हणतो, कैर्मया सह योद्धव्यम मस्मिन् रण समुद्यमे योत्स्यमानान वेक्षेहम ययते त्रसमागताः. देवा, या युद्धासाठी कोण कोण आलाय ते तू मला सांग. ऐकायचंय का कोण कोण आलंय? भगवंत असे आहेत, लगेच रथ काय केला, सेनयोरुभयोर मध्ये रथम स्थापयमेच्युत. अशा ठिकाणी रथ नेऊन उभा केला की जिथं द्रोणाचार्य, जिथं भीष्माचार्य, जिथं कृपाचार्य. अर्जुन तर हाताचे धनुष्य होतं ते गळून पडलं. गांडीवम स्रंसते हस्तात त्वक्चैव परिदह्यते न च शक्नोमि अवस्थातुं भ्रमती वच मे मनः. हातातलं धनुष्य गळून पडलं, बुद्धी भ्रमिष्ट झाली. अरे देवा देवा देवा, ज्यांच्या सोबत लढायचंय ते कोण आहेत? अहो माझे नातेवाईक आहे. न कांक्षे विजयम कृष्ण न च राज्यम सुखानि च किम नो राज्येन गोविंद किम भोगेन जीवितेन वा येषामर्थे कांक्षितं नो राज्यम भोगा सुखानि च तैमेव स्थिता युद्धे प्राणांस त्यक्त्वा धनानि च.
आचार्य पितर पुत्रास्तथैव च पितामहान मातुला श्वशुरा पौत्रा शाला संबंधिनस्तथा. देवा तुला वेड लागलं का? अहो ज्यांच्या सोबत लढायचंय ना ते माझे माता पित्यासारखे आहेत, माझे चुलते आहेत, माझे बंधू आहे, माझे सासरे आहेत, माझे नातेवाईक आहे, आणि त्यांच्या सोबत मी युद्ध करू काय? देवा त्यापेक्षा प्राण त्याग केलेला बघा, ते राज्य वैभव मला नको, मी जंगलात निघून जातो, पण मी लढायला तयार नाही. अहो मी पार्थ द्रोणाचा केला, येणे धनुर्वेदू मत दिला, तेने उपकारे काया भारेला वधितया ते. तो अर्जुन म्हणतो मी पार्थ, मी धनुर्धारी, ही जी विद्या दिली ना ती मला द्रोणाचार्यांनी दिली. अहो आपल्या सख्या मुलाला दिली नाही. दिली का? अश्वत्थाम्याला दिली? अहो स्वतःच्या मुलाला ती विद्या दिली नाही, ती विद्या मला द्रोणाचार्यांनी दिली आणि त्यांचा मी वध करू का? अहो माझे गुरु आहेत ते. अहो भीष्माचार्य माझे आजोबा आहेत, त्यांच्या अंगा खांद्यावरती मी वाढलोय, माझ्या बोटाला धरून त्यांनी मला चालायला शिकवलंय आणि त्यांचा मी वध करू का? देवा संत वृंद नमस्कारीजे, का घडे तरी पूजिजे, हे वाचून निंदिजे स्वय वाचा. देवा संतांची पूजा करायची, त्यांना नमस्कार करायचा. हे आमचे कोण आहेत? हे गोत्र गुरु आमुचे, हे पूजनीय आम्हा नियमाचे, मज बहुत भीष्म द्रोणाचे वर्त तसे. देवा मला आहे ना या कौरवांचं नाही रे एक वेळेस वाईट वाटत, पण मला वाईट कोणाचं वाटतंय माहितीये? मला भीष्माचार्यांचं वाईट वाटतंय देवा. देवा मला त्या द्रोणाचार्यांचं वाईट वाटतंय. जेथीची या कृपाला हिजे वरू, तेथेची मने व्यभिचारू, तरी कायमी भस्मासुरू अर्जुन म्हणे. देवा जिथून कृपा घ्यायची, जिथून ज्ञान घ्यायचं आणि त्यांचाच वध करायचं. देवा हे तुलेवरी मज न लगे उधारी. देवा हे माझ्याच्याने शक्य नाही, देवा मी हे युद्ध करू शकत नाही. आणि हातातलं धनुष्य गळून पडले. आतापर्यंत वेड्यासारखं भगवंत कुणाचं ऐकत होते? अर्जुनाचं ऐकत होते. पण अर्जुनानं आता शिष्यत्व पत्करलं. कार्पण्य दोष पहत स्वभाव पृच्छामि त्वां धर्म सम्मूढ चेता, यच्छ्रेयस्यान्निश्चितं ब्रूहि तन्मे, शिष्यस्तेहं शाधि मां त्वां प्रपन्नम. देवा, मी तुमचा शिष्य झालोय आणि आता या शिष्याला तुम्ही ज्ञान द्या. योग्य काय, अयोग्य काय, धर्म काय, अधर्म काय, मला काहीच कळत नाही. कोण म्हणताय? कोण म्हणताय? अर्जुन म्हणतोय. आणि ज्या वेळेस आपण भगवंताला शरण येतो त्याच वेळेस भगवंत आपल्याला ह्या संसार सागरातून तारतात. अनन्याश्चिंतयंतो माम हे जना पर्युपासते तेषामहं समुद्धर्ता मृत्यू संसार सागरात. ज्या वेळेस अनन्य भावानं शरण येऊ त्यावेळेस भगवंत आपले हे नाव काय करतात? तारतात, पुढे ढकलतात. आता भगवंताला शरण कोण आलेला आहे? अर्जुन आलेला आहे. आणि ज्या वेळेस अर्जुन शरण आला त्यावेळेस गीता सांगण्यास सुरुवात केली. ती गीतेच्या कितव्या श्लोकापासून? तुम्ही म्हणाल सगळं आम्हालाच विचारताय, मग तुम्हाला काय येतं? गीतेच्या दुसऱ्या अध्यायाच्या 11व्या श्लोकापासून खरी गीता चालू झाली. अशोचानन्वशोचस्त्वं प्रज्ञावादांश भाषसे गतासून गताशुंच नानुशोचंती पंडिताः. भगवंत म्हणतात, अरे अर्जुना, तुला झालंय काय? तू जाणता तरी म्हणविसी, परी नेनिवेतेन संडिसी, आणि शिकवू म्हणो तरी बोलसी बहुसाल नीती. अरे अर्जुना, तू स्वतःला जाणता म्हणतो आणि अज्ञान पण तर सोडतच नाही. आणि तुला ज्ञानाच्या दोन गोष्टी सांगाव्यात म्हणलं तर तूच पुढं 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 बोलतो. जात्यंदा लागे पिसे मग ते सैरा धावे जैसे, तैसे शहाणपण तुझे दिसतसे. एखाद्या जात्यांध व्यक्तीला वेड लागावं मग ते सैरा वैरा धावतो ना, तसं तुझं शहाणपण झालंय. तरी सांग पाय अर्जुना, तुझ पासून स्थिती या त्रिभुवना, हे अनादि विश्वरचना ते लटके काही. अरे ही अनादि काळापासून विश्वरचना चालत आली, पुढेही चालत राहील. का तू निर्माण केलं हे सगळं? हेथ समर तू एक आथी, तयापासून भूते होती, हे वायाची काय बोलती जगा माझी. या जगाचा चालक मालक ब्रह्मांडाचा धनी कोणीतरी आहे. या समर्थ ब्रह्मांडाचा कोण आहे? चाले हे शरीर कोण बोलविते, देखवी ऐकवी एक नारायण.
हरी एकवी एक नारायण,
अरे या सृष्टीचा समर्थ ब्रह्मांडाचा चालक मालक कोणीतरी आहे. तुझ्या सत्तेने वेदासी बोलणे, तुझ्या सत्तेने सूर्यासी चालणे.
सूर्यासी चालणे.
किंवा ज्ञानोबा काय म्हणतात, म्या बोलविल्या वेदू बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, म्या हलविल्या प्राणू हले, जो जगाते चालिता. त्याने जर ठरवलं ना, तुम्ही आत्ता झोपले तर सकाळी उठूच शकत नाही. उठू शकता?
त्याच्या मनात आलं तर तुम्ही काय बडाय हाणता हो, हाणता की नाही? पण त्याच्या मनात आले तर संध्याकाळी झोपलेले सकाळी उठू शकत नाही. मग कीर्तनात जागायला काय प्रॉब्लेम आहे? विठ्ठल विठ्ठल. भगवंत अर्जुनाला म्हणतात की तू एक वधिता आणि सकळ लोक हे मरता, ऐसे भ्रांती झने चित्ता यो दिशी. अर्जुना, तू एकटाच असा आहे का तू ह्या सगळ्यांचा वध करू शकतो? सगळे मरणार आहे, तू एकटाच मारणार आहेस का? नाही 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 नाही. अनादि सिद्धा घवे होत जात स्वभावे, तरी तू आकाश शोचावे सांगे मज. अनादि काळापासून जन्म आणि मृत्यू, जन्म आणि मृत्यू चालूच आहे. आणि मग तुला या जन्माचं आणि मृत्यूचं दुःख का होतंय अर्जुना? अरे हे शरीर जाता घवे नाशिवंत स्वभावे, म्हणून तू झुंजावे पंडुकुमरा. हे शरीर आहे ना, हे शरीर हे जायचे, जायाचे शरीर,
जाईल
हे शरीर जाणार आहे. परिमळ गेलिया ओस फूल दिठी, आयुष्या शेवटी देह तैसा
नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ. आईचे का पुकार सावधान, आईचे का पुकार सावधान,
नाशिवंत देह जाणार सकळ.
आयुष्य खातो काळ सावधान, घडी घडी काळ.
वाट
नाथरायांचा हरिपाठ तर असा आहे ना, अगदी स्पष्ट वक्ते, घडी घडी काळ वाट याची पाहे, अजूनही किती आहे अवकाश, किती वेळ याचा शिल्लक आहे, अजून किती वेळ हा जगतोय. म्हणून काळ काय करतोय, आपली वाट पाहतोय. हा देह नाशिवंत आहे, कुणा कुणाचा आहे? सगळ्याचा आहे, सगळेच जाणार आहे. कुणी आहे का असं की ते अमर आहे? प्रत्येक जण जाणार आहे. आणि जाताना कोणी काही सोबत नेणार आहे का हो? येताना घेऊन आलासी काय, जाताना घेऊन जाशील काय, नको अभिमान धरू तू भल्या माणसा. येताना काही नाही आणलं, जाताना काही नेणार नाही. ज्याने चोच दिली तोच चारा देणार आहे. खरंय की नाही? तरी सुद्धा आपला त्याच्यावरती विश्वास आहे का? नाही. आपण रात्रंदिवस कष्ट करतोय, कशासाठी? या देहाला पोसवण्यासाठी. सायास करीसी प्रपंच दिननिसी, हरिसी न भजसी कोण्या गुणे. जो देह नाशवंत आहे, देह खरा आहे का? मला विचार, मी तुम्हाला प्रश्न विचारते, देह खरा आहे का? आहे का खरा? देह आधी काय खरा?
खरा देह संबंधी पसारा.
देह खरा नाही. मग देह खरा नाही तर मग काय जेवण केलं? देह तर खोटा आहे की नाही? हा, जैसे स्वप्ना माझी देखीजे, ते स्वप्नीची साच आपजे, मग चेवनिया पाहिजे तव काही नाही. स्वप्नात तुम्ही एखादी गोष्ट पाहिली, स्वप्नात तुम्ही लय श्रीमंत झालात बघा कधी ते एखाद्या राजाची राणी झाली तू स्वप्नात, आणि तुला दुसऱ्या दिवशी जाग आली, त्यानंतर काय? जाग आल्यानंतर काय? काहीच नाही. आजीबाई स्वप्नात वाघ दिसला, वाघ किती घाबरता, आणि जाग आल्यावर काहीच नाही. तसं हा देह, हा संसार सगळं काय लाईफ.
स्वप्नाच्या चैने जाईन लया, हो स्वप्नाच्या चैन जाईन लया.
स्वप्नीचे जाईन लया, स्वप्नीचे जाईन लया.
ज्ञानदेव माने कोणाचे मायबाप, कोणाचे गणगोत,
कोणाचे कोणाचे
कोणा ज्ञानदेव माने पाहता पाहिले,
देव
ज्ञानदेव म्हणे पाहता पाहिले स्वप्नीचे चैले जायले गया. माऊल्यांना तुम्ही स्वप्नात संसार थाटला, काय ते वैभव, 2-3 मजली गाडी माडी, भरजरीची साडी, शेती वाडी, स्वप्नात नवरा आमदार खासदार, भरपूर श्रीमंती, आणि जागा झाल्यावर काहीच नाही. बघ आता हे तुम्ही स्वप्नात पाहिलं ना एखाद्याचा प्रत्यक्षात जागेपणी, मग जागेतला खरा का स्वप्नातला खरा? वा वा वा, भाऊसाहेब महाराजांसाठी टाळ्या वाजवा. हे ज्याला कळलं तो जीवनात सुखी. भगवंत म्हणतात चार भक्त आर्तो जिज्ञासुकर्थार्थी ज्ञानीच भरतर्षभ चतुर्विधा भजन्ते माम ये जना परिउपासते. चार भक्त आर्त अर्थार्थी जिज्ञासून ज्ञानी, पण मला ज्ञानी भक्त आवडतो. हे काही ज्ञान आहे, ज्ञान हे कळायला पाहिजे हो. जागृतीतला संसार खोटा आहे आणि स्वप्नातला बी संसार कसा आहे? खोटा आहे हो, खोटा आहे सगळं. Life is drama, man is actor and God is director. जीवन हे नाटक आहे आणि नाटकासारखंच वागावं इथं. आपण नाटकासारखे वागत नाही, आपण नाचतो. काय माझी बायको आहे, काय माझी बैल आहे, काय माझी शेती आहे. सत्य पुढं नाचतो, बैला पुढं, म्हशी पुढं. लाखाची म्हैशी साधी आहे का? नाचतो की नाही आपण? नाचत नाही असा माणूस नाही. त्याला काय ग आहे, ग कशाचा ग आहे? संपत्तीचा आहे, इष्टटीचा आहे. अहंकार नाही असा माणूस. पण असं कोण आहे ज्यांनी म्हणावं मला अहंकारच नाही? आहे का कोणी आपल्यात? आपल्यात आहे का कोणी? करा वर बोट. आहे का कोणी? म्हणा मला अहंकार नाही. आणि जरी वर बोट केलं तर अहंकार नसल्याचा सुद्धा काय आहे? विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
तिघ जण होते आणि त्या तिघांना काय करायचं होतं, जे कोणी लय आळशी असेल त्याला 50 रुपये द्यायचे होते. तिघातल्या एकाला जे लय आळशी त्याला 50 रुपये द्यायचे. कोणाला पाहिजे वर बोट करा.
ते तिघातल्या दोघांनी वरबोट केलं आणि एकाने केलंच नाही. त्याला विचारलं तो का नाही वरबोट केलं? तो म्हणला मला वरबोट करायचाच कंटाळा आलता. तो खरा काय आहे? मग अहंकार नाही म्हणून विचारलं तुम्ही सगळ्यांनी काय केले? पण हे बघा, जगामध्ये प्रत्येक व्यक्तीला अहंकार आहे आणि ज्याच्याकडे अहंकार नाही ना तो वागतो. जो वागतो, हात जोडतो, तो जग जिंकतो. नम्र झाला भूता तेने कोंडिले अनंता. काही करायचं नाही, जग जिंकायचं म्हणलं ना हात जोडा. हात हात जोडले की वैरत्व नाहीसं होतं. काय फरक आहे बघा. दुश्मन बी समोरून आला आणि तुम्ही जय हरी म्हणले तर आप्पा दुश्मनाला बी काय होतंय, काय बिघडतंय? असा वैष्णव त्याला म्हणतात की ज्याला कुणी वैरीच नाही. आणि तो खरा संत की ज्याला गावात दुश्मनच नाही. तो खरा वैष्णव की ज्याचं कुणाशी वैर नाही. पण आपला अहंकार आहे, अहंकार तो आपल्याला शांत बसू देत नाही. आणि आपलं पाप आहे आजीबाई कीर्तनात झोप येऊ देत. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला.
तस भगवंत अर्जुनाला म्हणतात, तू धरुणी देहाभिमानाते दिठी सुनिया शरीराते मी मारिता हे मरते म्हणतो आसी. तुला ह्या देहाचा काय अभिमान आहे, माझ्यासारखा धनुर्धारी कोणीच नाही. कोणाला झाला हा? अरे तो अर्जुन म्हणतो, देवा असं नको म्हणू रे देवा, असं नको म्हणू, मला अभिमान नाही झालेला, मी भीतोय भीतोय मी भीतोय पापाला. जर ह्यांना मारलं तर मला काय होईल? पाप होईल, पाप. आयुष्यात माणसानं भ्यावं, पण कशाला भ्यावं? पापाला भ्यावं. जो पापाला भीतो तो खरा परमार्थाचा अधिकारी. अर्जुन पापाला भिला आणि हिताच्या ठिकाणी काय झाला? जागा झाला, जागा. आणि असे हिताच्या ठिकाणी जे जागे त्यांना अभंगाच्या प्रथम चरणात दंड.
आपली आहिता तो हाते जागता, आपली आहिता तो हाते जागता,
आपली आहे
आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया. हिताच्या ठिकाणी जाग कोण आहे? कोण झालंय बोला? तुम्ही सगळे हिताच्या ठिकाणी जागे आहात आणि म्हणून तुम्ही काय आले? कीर्तनाला आले, हो की नाही आपा? एखादी म्हैस आहे, म्हैस म्हशीला किती म्हणलं, अगं म्हशी चल कीर्तनाला, गोळेगावकर ताईचं कीर्तन आहे, चल कीर्तनाला, येते का हो ताई? कशी येईल ती? काय आहे? म्हैस येऊ शकत नाही ना. बघ आता तुम्हीच घ्या, एखादा बैल आहे आणि त्या बैलाला म्हणलं चल कीर्तनाला, चल कीर्तनाला, येईल का? नाही येऊ शकत. आणि हे ज्ञान याच देही घडे देवाचे भजन. याच देहामध्ये काय घडू शकती? भक्ती घडू शकती. तुम्ही सगळेजण हिताच्या ठिकाणी काय आहेत आणि म्हणूनच तुम्ही कुठं आले? तुमचं काहीतरी मागच्या जन्मीचं पुण्य आहे. बहुता सुकृताची जोडी असेल ज्याची पूर्व पुण्याई, तोची मुखी गाई राम नाम. काहीतरी तुमची मागच्या जन्माची काय आहे? बहुता सुकृताची जोडी. सुकृत म्हणजे पुण्य. मागच्या जन्मीचं काहीतरी पुण्य आहे म्हणून तुम्ही कीर्तनात आले. म्हणजे तुम्ही हिताच्या ठिकाणी जाग कोण आहे?